टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हेलो.
हाँ, मैं गोंदिया से बात कर रही हूँ.
हाँ, बोलिए.
टाइगर ग्रुप से नंबर लिया, यूट्यूब से नंबर लिया मैंने.
अच्छा.
हाँ, मुझे एक हेल्प चाहिए थी.
बोलो, क्या नाम आपका?
जोशना करवाड़े.
जोशा करवाड़े.
हाँ, जोशना, जोशना.
जोशना करवाड़े, बोलिए, क्या दिक्कत है?
टाइगर ग्रुप से एक कांटेक्ट है मेरे पास, विशाल भंडारे करके, आप उनको पहचानते हो?
अच्छा, बोलिए.
पहचानते हो?
हाँ.
उनको एक केस दी थी मैंने, तो वो हैंडल नहीं कर पा रहे, वो फोन भी नहीं उठा रहे हैं.
क्या मैटर क्या था?
एक जन को मैंने नागपुर में ही, मैं नागपुर मेरा मायका है, तो मैंने उनको पैसे दिए थे, तो वो लौटा नहीं दे रहे थे. तो मैंने इनको केस दी थी कि मेरे पैसे आ जाए तो मैं आपको पैसे दे दूंगी 10%.
अच्छा.
तो मैंने 5,000 तो दे दिए उनको, लेकिन वहाँ से पैसे नहीं मिल रहे सेलेस से. बस, और कुछ नहीं. Hello hello.
बोलिए.
हेलो.
बोलिए, सुन रहा हूँ, बोलिए.
बस इतना ही, और कुछ नहीं. तो विशाल सर फोन नहीं उठा रहे हैं, बस इतना ही बोलना था.
क्या मैटर बोले, मेरे को कुछ समझ में नहीं आया.
आपको मराठी आती है?
मराठी आती है, हिंदी आती है, इंग्लिश आती है, कौन सी भाषा में आपको कौन सी भाषा सेफ लगती है वो बोलो, वो भाषा में. हॅलो.
हॅलो.
हाँ.
हां, मी काय म्हणते, मी 2 वर्षाआधी एका जणाला पैसे दिले होते.
बर, किती?
1 लाख रुपये, 1 लाख.
बर, कशासाठी दिले होते?
तो ट्रेडिंगमध्ये घालणार होता, तर त्याने मला तो घालणार होता, माझ्या बाजूचा मुलगा, ठीक आहे.
ट्रेडिंग. बर. हं,
तर त्याला मी पैसे दिले, त्याने मला चेक पण दिला आणि म्हणाला की 2 महिन्यानंतर मी परत करून देईन.
हं,
पण 2 महिने झाले, त्यांची तब्येत वगैरे डाऊन होती, तर काही दिलीच नाही. पण चेक राहिला माझ्याजवळ. ह्या गोष्टीला आता 2 वर्ष झाले, तर तो हळूहळू देत आहे.
हं,
आतापर्यंत त्याने मला एकदा 10,000 दिले आणि एकदा 5,000.
हं,
फक्त तारखेवर तारीख देत राहतो, देत. आताच कालच बोलला, आत्ता देतो ना. मी घरी पण गेली होती नागपूरला, त्याला भेट पण दिली, त्याला भेटली पण.
हं, हं,
तो म्हणाला बिलकुल मी देऊन देईल, फक्त खोटं बोलतो पण देतच नाही. तर हीच गोष्ट मी विशाल सरांना सांगितली, तर ते म्हणाले ठीक आहे, मी केस हँडल करतो, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं.
पण म्हणाले केस हँडल करायसाठी आधी काही रक्कम तुम्ही मला द्या,
कोणी?
मग केस सॉल्व्ह होईल. विशाल भंडारे.
बर.
हो, असं. तर त्यांना मी 5,000 देऊन दिले.
हं,
आणि आता त्यांना 5,000 देऊन 2 महिने होऊन गेले. 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबरची गोष्ट आहे ती.
हं. पहिले पैसे घेतले तुमच्याकडून का?
पण त्यांच्या हो, 5,000 रुपये नाही का, केस सॉल्व्ह करायसाठी पैसे घेता ना तुम्ही लोक?
हां. नाही नाही, पैसे घेत नाही. तुम्हाला कोण सांगितलं पैसे घेतो म्हणून पहिले?
मला नाही माहिती. ते विशाल सरांनी पैसे घेतले ना, हे दुसरी केस आहे.
नाही नाही घेतले त्यांनी, पैसे नाही घेतले म्हणून सांगितले मला.
आधी
बोला पुढचं.
पैसे घेतले, हां, 5,000 रुपये घेतले. केस हँडल करायला.
नाही घेतले त्यांनी मला सांगितले असे. बोला तुम्ही पुढचं तुमचा विषय सांगा. 1 लाख रुपये घेतले समोरच्या व्यक्तीने, देत नाही त्यांनी का परत तुम्हाला?
हो, मग नाही दिले तर विशाल सरांना
नाही दिले का? तुम्ही कशासाठी दिले होतो 1 लाख रुपये त्या समोरच्या व्यक्तीला?
त्याला ट्रेडिंगसाठी, माझ्या शेजारचाच मुलगा आहे
ट्रेडिंगसाठी. तो ट्रेडिंग करणारा व्यक्ती कुठला आहे?
तो, तोच आहे.
कोण?
अमोल खोब्रागडे, अमोल खोब्रागडे.
अमोल खोब्रागडे.
हो, त्याला त्याला दिले.
कुठला आहे? कुठला आहे तो प्रॉपर?
नागपूरचाच आहे आणि मी पण प्रॉपर नागपूरचीच आहे.
त्यांचा आणि तुमचा परिचय कुठून झाला?
आम्ही एकाच ठिकाणी राहतो, एकाच वस्तीमध्ये राहतो.
बर.
हो, बस असाच परिचय आहे, पण तू देऊनच नाही राहिला. तू बाकी लोकांना.
तो पण गोंदियामध्ये असतो का?
नाही नाही नाही, माझ्या मिस्टरांना सर्व्हिस आहे तर म्हणून मी गोंदियातून बोलत आहे असं मी बोलली. मी प्रॉपर नागपूरची आहे. आधार कार्ड माझ्या नागपूरच्याच आहे. सासर माहेर माझे नागपूरचं आहे.
बर बर. मग आता तुमचा फोन उचलत नाही का तो समोरचा व्यक्ती?
तोही नाही उचलत आहे. विशाल सर पण नाही. विशाल सर बिझी असतील, त्यांची तब्येत डाऊन असेल.
हं.
मला टेन्शन येतं माझे म्हणजे त्यांना विशाल सरांनाही म्हणाली, त्यांना ॲड्रेस पण दिला अमोलचा की त्याच्या ऑफिसचा हा ॲड्रेस आहे, त्याच्या ऑफिसला जा, भेटा. पण काही रिस्पॉन्स नाही येत आहे मला. तो अमोल तर काही फोनच नाही उचलत, फक्त खोटं बोलतो, फक्त खोटं बोलतो.
त्याला 1 लाख रुपये देऊन किती वर्ष झाला त्याला? किती दिवस झाला?
2022ची गोष्ट आहे ती, 2022च्या एंडिंगची. माझ्याकडे
2022ला.
आता 24. तो फक्त देतो देतो, आता देतो ना, नंतर देतो ना, हळूहळू देतो ना. तो सरांशी बोलला तो, विशाल सरांशी. विशाल सरांचं बोलणं झालं की मी देतो, दमादमात देतो, हळूहळू देतो. तर त्याला तो देतच नाहीये.
हं.
विशाल सरांचं बोलणं झालं, फक्त त्याने 5,000 दिले. तेच 5,000 मी सरांना दिले की त्यांनी दिले आहेत तुमच्या म्हणण्यानुसार, हे घ्या, नंतर जेव्हा मला अजून 95,000 मिळून जातील तेव्हा मी तुम्हाला 5,000 देऊन देईन. विशाल सरांच्या राजनीतीचं सुरू आहे, तब्येत वगैरे थोडं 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 असं. तर आता ह्या गोष्टीला 2 महिने होऊन गेले.
ऐकून घ्या, ते तुम्ही पैसे दिलात का नाही माहीत नाही.
आणि आता
विशालला विचारलं, पैसे घेतले नाही म्हणून सांगितले. आणि पैसे दिले असेल तर ते पैसे आम्ही घेत नसतो. तो ते पैसे आम्ही ग्रुपच्या माध्यमातून अनाथ मुलांना, हँडिकॅप मुलांना, गरीब लोकांना मदत करत असतो.
हो हो हो, सांगितलं.
राहिली गोष्ट मुद्द्याचं, तुमचं पैशाचं मला सांगा.
हो हो, सांगितलं.
तो अमोल देव ते पैसे तुम्हाला मागतोय, आता पैसे दिले नाही तुम्हाला, त्याच्यामधून तुम्हाला काय बेनिफिट झाला का नाही त्यामध्ये?
हो, मी मला कशाला बेनिफिट होईल? मी तर त्याला उधार दिले ना.
काय झालं नाही का?
एक मिनिट, त्याने मला उधार मागितले पैसे की मला तू थोड्या दिवसासाठी दे, मी तुला असं असं देईन. तर मी म्हणाले ठीक आहे, वरचाच आहे अमोलला मी पैसे देऊन दिले.
कोण? ओके.
आणि मी उधार मी माझ्याजवळचे मी कुणाला तरी मागून दिले माझ्या बहिणीला की मला गरज आहे तर तू फक्त उधार देऊन दे त्याला पैसे.
हं, हं,
तर त्याने तर दिले नाही, पण मी माझ्या बहिणीला पैसे दिले व्याजाने काढून, तर तो व्याजे माझ्या अंगावर बसत आहे.
हं,
अमोलला सर्व सिच्युएशन माहिती आहे अमोलला, तर तो देतच नाही आहे, तो डुबला.
हं, हं,
त्याने माझ्याकडून घेतले, खूप लोकांकडून घेतले, तर लोक येतात त्याच्याकडे, भरपूर केस झाली आहे त्याच्याकडे.
हं,
तर माझं काय, माझ्याच्यात काही दोष नाही आहे ना, तुम्हाला देतच नाही आहे.
हं,
माझ्याकडून सहज असे घेतले होते त्याने 2-3 महिन्यासाठी, 2-3 महिन्यासाठी 2 वर्ष होऊन गेले ह्या गोष्टीला आता.
हं.
असं झालं ते. मी व्याजे देत आहे ते 1 लाख रुपये माझ्या बहिणीला मी प्रॉमिस केलं होतं की थोड्या दिवसासाठी दे, मी तुला देऊन देईन. अमोलला मी माझ्या बहिणीला मागून मी तिला दिले, पण अमोलने मला नाही दिले, पण मी माझ्या बहिणीला देऊन दिले, तर मी इथे मधात होऊन गेली.
बर
असं झालं ते.
बर ठीक आहे. त्या अमोलचा नंबर सांगा मला.
हो, व्हॉट्सअपवर मेसेज करू?
नाही नाही, चालूवर सांगा डायरेक्ट.
एक मिनिट, लिहून नाही ठेवला मी, माझ्या फोनमध्येच आहे, मी लिहून नाही ठेवला त्याचा नंबर.
चालूवर काढा ना मग.
हो, नाही सुरू केलं की फोन बंद होऊन जातो ऑटोमॅटिक.
असं कसं काय फोन बंद होतो? अँड्रॉइड मोबाईल बंद होत असतो.
अरे तिकडे हो नाही, फोन काढ इथून, नंबर काढ. फोन सुरू आहे, तिथून दाबलं की फोन फोन कटते, ते तसं दिसत आहे.
सुरू नाही.
हां हॅलो, त्याचा नंबर काढला मी आता.
बोला.
98
हा,
34
हॅलो, आणखी एकदा सांगा number.
9834302647 34
98 98 34
30
30
2647
26
40
4.
47.
Amol
Khobragade.
Amol Khobragade. आणि तुमचं नाव ज्योत्स्ना का?
हो, ज्योत्स्ना करवाडे. तो मला ओळखतो.
अमोल
983
अमोल कृपागडे का?
खोब्रागडे, खोब्रागडे.
खोपरागडे.
हो. तो फोन रिस्पॉन्स नाही करत, उत्तरच नाही देत.
बघू, चालू आहे रिंग, फोन चालू आहे ना.
मी लावलं त्याला सकाळपासून, मी लावतच आहे, लावतच आहे, कालपासूनही लावत आहे, मी लावतच राहते त्याला, तो उचलतच नाही लवकर.
तुम्ही असल्या लोकांवरती ट्रस्ट कसं केलं तुम्ही?
तो माझ्या जवळचा आहे ना, समोर राहतो, वस्तीतच राहतो. माझ्या भाऊचा चांगला मित्र आहे तो.
मग आता वस्तीवर राहताय मला आता घरी असेल ना तर मग?
हो, घरी नाही, ऑफिसमध्ये असेल तो इंदोरामध्ये. म्हणून मी म्हणाली होती सरांना, विशाल सरांना, की तुमच्या परीने तुम्ही काढून बघा, कारण तो मला काही भीतच नाही आहे ना, त्याला असं वाटतं की काही करूच नाही शकत. त्याच्या घरी जाते, त्याच्या आई वडिलाला समोरच जाते, तरी काही रिस्पॉन्स नाही. देतो ना, बस देतो, आणि चुपचापच राहतो, काही बोलतच नाही, बस देतो ना, देतो देतो. 6 महिन्यातून एकदा आईकडे जाते, उन्हाळ्यामध्ये आणि दिवाळीमध्ये. आत्ताच तर भेटून आली मी त्याला. विशाल सरांनी मला सांगितलं की त्यांच्या ऑफिसला ऑर्डर, त्यांचा ऑर्डर पाठवून द्या, पाठवलं होतं मी त्यांना.
असल्या लोकांवरती विश्वास करायचा नाही मॅडम.
पण पहिल्यांदा असंच होतं ना, आणि जवळच असंही नाही की अनोळखी आहे कुणीतरी.
आणि तुम्ही सांगताय तुमच्या शेजारी असतो म्हणता, मग शेजारी तुमच्या घरामध्ये जाऊन यायचं ना.
हो, नाही शेजारी म्हणजे एवढ्या शेजारी नाही, एकाच वस्तीत राहतो. म्हणजे माझी आई, म्हणजे आम्ही ओळखतो एकामेकाला असं.
हं,
माझ्या भावाचा चांगला मित्र आहे तो. माझा भाऊ पण म्हणाला तू दिले म्हणे, तू पहा मी काय करू शकतो, असं बोलला.
हं, हं,
माझा भाऊ पण त्याच्या मागे लागला की देऊन दे, पण इतके वर्ष झाले तो काही देऊनच नाही राहिला
हं.
आता.
फोन उचलत नाही ना, काय करू शकता तुम्ही?
हो, फोन नाही उचलत तो. अमोल सरांचा यांचा पण नाही उचलत, विशाल सरांचा पण लवकर फोन उचलतच नाही तो.
एक मिनिट, आणखी एकदा ट्राय करतो मी.
त्याच्या मी नागपूरला कुणी नाही आहे का असं अजून तुमच्या ग्रुपचं?
मी माझ्या पर्यायाने जर फोन उचलत असेल तर मदत करतो, मी नाही मदत करत असेल तिथलं बघतो, नागपूरचा नंबर तिथला कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकतो, मी तिकडे कॉन्टॅक्ट साधा.
मी तो ऑफिस या घरीच भेटतो. माझ्यासोबत हमेशाच झालाय. मी माझ्या बहिणीला पाठवलाय घरी, नाही तर माझ्या बहीण लेकाला पाठवलाय, तो रिस्पॉन्स नाही देत.
फोन उचलत नाही ना फ्रॉड.
माहीत आहे ना, फोन नाही उचलत. मी सकाळपासून लावून लावून थकून गेली, तो नाही उचलत.
हां,
असं झालंय ते.
तुम्ही काय करा मॅडम, हॅलो.
महिन्याचं हा, मी त्याच्या ऑफिसचा ॲड्रेस घेतला आहे इंदोराचा, नागपूरचा, जो इंदोरामध्ये जॉब करतो तो.
हां. हं,
इंदोरामध्ये पॉल ब्रदर्स आहे, इंदोरामध्ये पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला कुठेतरी पॉल ब्रदर्स आहे, तिथे तो अकाउंटंट म्हणून जॉब करतो.
हं,
त्याच्या ऑफिसलाच भेट द्यावं लागेल, त्याला तुमच्याकडे धमकी द्यावं लागेल, म्हणजे बोलावं लागेल.
हं.
माझी बहीण पण माझी.
वॉशिंग.
हां,
हं. तुम्ही काय करा मॅडम म्हणतो का, मी त्यांच्यावरती कंप्लेंट करा, त्यांच्यावर कंप्लेंट करा, बरोबर त्यांनी त्यांच्यावर कंप्लेंट केलं ना तर मग बरोबर त्यांचं जिरेल चांगलं. तुमच्याकडे पैसे पाठवले ऑनलाईन पाठवला तर काय त्यांना कॅशमध्ये दिलात?
ऑनलाईन कॅश दोन्ही पण. ऑनलाईनचा पण प्रूफ आहे, चेक आहे ना माझ्याजवळ त्याच्या नावाचा, किती तारीख टाकले.
चेक असू द्या, पण ऑनलाईन किती दिलेत
ऑनलाईन 60,000,
आणि कॅशमध्ये?
कॅशमध्ये 40.
कॅशमध्ये दिलेलं काय व्हिडिओ फोटो बिडो आहे का तुमच्याकडे?
नाही नाही नाही, तेव्हा ते नाही, पण ऑनलाईनचे आहेत ना, एवढा तर आहे व्हिडिओ ऑन ट्रान्झॅक्शन आहे ना माझ्याकडे 50च्या आणि 10च्या.
हां हां हां
मग
हां. तुम्ही काय करा,
तर मी म्हणत होती इंदोरा. हां,
जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला जे कंप्लेंट करून टाका. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये काय मदत लागल्यास सांगा, मदत करतो तुम्हाला. ठीक आहे. आता फोन उचलत नाही तर मी पण काय मदत करू शकतो?
याच्यावर काही नाही.
फोन उचलला तर बोलू शकतो ना चांगलं.
मग तुम्ही त्याच्याकडे जाऊ नाही शकत?
हां,
तुम्ही त्यांच्याकडे ऑफिसमध्ये जाऊ नाही शकत? इंदोरामध्ये या त्याच्या घरी नाही जाऊ शकत?
मी तुळजापूरहून बोलतोय मॅडम, तुळजापूरहून बोलतोय मी,
हो, मी पण
धाराशिव डिस्ट्रिक्ट तुळजापूरहून बोलतोय मी.
तुमचे कॉन्टॅक्ट असतील ना इकडे. विशाल सर बोलले होते की मी गॅरंटी घेतो तुमची.
तिथले तुम्हाला नागपूरचं कॉन्टॅक्ट पाहिजे का?
हो, विशाल सर बोलले.
ठीक आहे, नागपूरचं, ठीक आहे, नागपूरचा कॉन्टॅक्ट घ्या मग.
हो, बोलले होते.
तिथे नागपूरमध्ये जावा मग, त्या माणसं आमच्या टायगर ग्रुपच्या लोकांना भेटा तिथं. घ्या नंबर
हो हो हो, सांगा सांगा मला नंबर सांगा. हॅलो हॅलो, नंबर सांगा.
9518.
हां, 95 18.
हॅलो,
हां, लिहित आहे.
9518 घेतलो का?
हो, पेन आहे माझं.
हॅलो,
हां, आता अजून
लिहून घेता हो कसं आता?
लिहित आहे, मी लिहित आहे डायरीमध्ये.
हां, 9518
हो, डबल 95 18 आहे का?
आ?
95 18 आहे का?
हॅलो.
हां, दोनदा 95
नाही नाही, सिंगल सिंगल 95 18 74.
74 74. हां, अजून अजून?
इंग्लिशमध्ये सांगू का?
नाही नाही नाही, मराठीतही सांगू शकता. बोला बोला.
74 27 02.
07.
74.
18, हां, 74 27 0.
27 02. 27 02.
09 आहे का?
0 2 2 0 2 2 2 2 लास्टला.
अच्छा, 02. अच्छा, 9518742702. ओके.
ओके.
हां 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 मी काय म्हणत होते सर?
2 7 2 7 2 7
2 7 2 7, हो, 02 लिहिलं मी बरोबर.
2702. हो, चंदू भाऊ नाव यांचं, फोन करा यांना, तुम्हाला मदत करतो. तर माझ्याकडून तर हो, ते कसं माहिती आहे का, त्याने फोन उचलला तर मी त्याला चांगला धाडला असतो.
अच्छा, चंदू भाऊ.
फोन उचलत नाही तर मी काय करू शकतो आता?
पण हे विशाल सरांशी, विशाल भंडारे सरांशी फोनवर बोलणं झालं आहे.
ठीक आहे, यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही मॅडम. हां.
हॅलो.
आता जे नंबर दिला त्यांना कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे.
हो.